नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ajinkya Saigunde तुमचं आपल्या अजिंक्य ॲग्रिकल्चर या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे आपल्या गहू या पिकामध्ये सध्या ओंब्या बाहेर निघण्याचा सध्या कालावधी आहे. खूप शेतकरी मित्रांची कमेंट्स आली की सर, आपल्याला यावरती कोणती फवारणी, कोणतं खत नियोजन केलं पाहिजे ज्यामुळे आमची जी गव्हाची ओंबी आहे ती लांब निघेल, सोबतच जे आपल्या गहू या पिकामध्ये दाणे भरले जाणार आहेत ते पण एकदम व्यवस्थितरित्या भरले जातील. तर यासाठी मी तुम्हाला आज एक खास कॉम्बिनेशन सांगणार आहे, सोबत एक खत नियोजन देखील सांगणार आहे. ज्यांना फवारणी घेणं शक्य आहे किंवा ज्यांना फवारणी घ्यायची आहे त्यांनी फवारणी घेऊ शकता, आणि ज्यांना खत व्यवस्थापन करायचं आहे म्हणजे या अवस्थेमध्ये कोणते खत आपल्या पिकाला आपण द्यायला पाहिजे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम मी एक खत कॉम्बिनेशन म्हणजे खताचं नियोजन कसं करायचं हे सांगणार आहे. तर ज्या शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये गहू या पिकामध्ये ओंब्या बाहेर निघण्याचा कालावधी आहे किंवा ते पोटऱ्यामध्ये आले असतील तर तुम्हाला युरिया 25 किलो सोबत झिंक सल्फेट 5 किलो या दोघांचं मिश्रण करायचं आहे आणि आपल्या शेतामध्ये 1 एकरच्या क्षेत्रावरती हे टाकून द्यायचं आहे. युरिया का घ्यायचा आहे तर गहू या पिकामध्ये ग्लुटेन नावाचं एक प्रोटीन तयार होत असतं. सोबतच आपल्याला गहू या पिकामध्ये या अवस्थेमध्ये दाणे तयार करण्याची अवस्था असते आणि ग्लुटेन तयार करण्यासाठी नायट्रोजनची गरज खूप मोठ्या प्रमाणात असते. सोबतच आपण झिंक सल्फेट का घ्यायचं तर झिंक सल्फेटमुळे जे आपले फुटवे निघालेले आहेत गहू या पिकामध्ये, त्या प्रत्येक फुटव्यामधून आपल्याला ओंबी बाहेर निघण्यासाठी किंवा मॅक्झिमम प्रत्येक फुटव्यातून ओंबी निघत नसते हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं आहे. पण आपले जितके फुटवे आहेत त्यातील मॅक्झिमम फुटव्यांमधून जर आपल्याला फर्टाईल टिलर्स बाहेर काढायचे असतील तर आपल्याला झिंक हे खूप गरजेचा घटक आहे. आता यामध्ये झिंक सल्फेट घेतल्यामुळं आपल्याला झिंक भेटेल, सल्फर भेटेल आणि नायट्रोजन भेटेल. त्यामुळे आपलं पीक आणि आपल्या पिकातून जे ओंब्या निघणार आहेत त्या एकदम व्यवस्थितरित्या आपल्याला दिसून येतील. याचे रिझल्ट्स तुम्ही स्वतः बघा, कारण मी स्वतःच्या शेतामध्ये याचा वापर केला होता, मला चांगले रिझल्ट्स भेटले होते. यानंतर जर ज्या शेतकरी मित्रांना खत नियोजन करायचं नसेल, फवारणी पाहिजे असेल तर त्यांनी मी पुढील तुम्हाला कॉम्बिनेशन देणार आहे, त्याचा वापर केला तर तुम्हाला तुमच्या पिकामध्ये ओंब्या देखील खूप मोठ्या आणि एकदम त्यांच्यामध्ये दाणे व्यवस्थितरित्या भरलेले दिसून येतील. यामध्ये तुम्हाला खत घ्यायचं आहे 05234, यामध्ये तुम्हाला सिलिकॉन स्टिकर घ्यायचा आहे, सोबत तुम्हाला झिंट्रॅक, आपल्याला याराचं जे झिंट्रॅक भेटतं ते आपल्याला 20 ml घ्यायचं आहे आणि विद्राव्य खत 05234 जो आहे तो आपल्याला 100 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. सिलिकॉन बेस स्टिकर आपल्याला 5 ml प्रतिपंप घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला B20 म्हणजेच बोरॉन घ्यायचा आहे, ज्याचं प्रमाण आपल्याला 20 ग्राम घ्यायचं आहे आणि सोबत आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे प्रोपिकोनाझोल म्हणजे टिल्ट, याचं प्रमाण आपल्याला 15 ml प्रतिपंप घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण यामध्ये फवारणी केली तर आपल्याला बेस्ट रिझल्ट दिसतील. आणि जर तुम्हाला तुमच्या गहू या पिकामध्ये काही कीटक दिसत असतील, मवा, तुडतुडे किंवा स्टेम बोरर दिसत असेल तर तुम्ही अलिका किंवा जे तुम्हाला कीटकनाशक शक्य होईल याच्यावरती मी एक व्यवस्थित व्हिडिओ बनवलेला आहे गहू कीड व्यवस्थापनाचा. तुम्ही वर आय बटनवरती आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता. जर तुम्ही कीटकनाशक कोणतंही त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जो प्रॉब्लेम आहे रिलेटेड असं आपण कीटकनाशक वापरलं तर आपल्याला बेस्ट रिझल्ट्स भेटतील. आणि जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशीच नवनवीन माहिती घेऊन येईल. आणि आता या व्हिडिओसाठी इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.